नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे पीएम किसानचा हप्ता. मंडळी, पाच ऑक्टोबर रोजी हा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जाणार आहे. मंडळी, पंतप्रधान मोदी हे विदर्भातील वाशिम जिल्ह्यात काही कार्यक्रमासाठी येणार आहे आणि या संदर्भातच आता त्या कार्यक्रमातून हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. मंडळी, भरपूर शेतकऱ्यांना ह्या हप्त्याची आस लागली होती की बाबा हा हप्ता आपल्याला कधी मिळणार, कशा स्वरूपात मिळणार, हे भरपूर शेतकरी कमेंट करायचे की बाबा पी एमचा हप्ता कधी येणार. तर शेवटी पाच तारखेला हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. तर मंडळी, अजूनही तुम्ही आधार बँकेला लिंक केलं नसेल तर काळजीपूर्वक तुमच्या बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या बँकला आधार लिंक करा किंवा के वाय सी करून घ्या, जेणेकरून हा हप्ता तुम्हाला कुठल्याही अडचणी न येता तुमच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. तर म्हणजे त्याचबरोबर आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान पण शेतकऱ्यांना मिळणार आहे. मंडळी, कृषी मंत्री श्री मुंडे साहेब यांनी सव्वीस तारखेला हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची माहिती दिली होती. ती पण विदर्भाच्या दौऱ्यावर देशाचे पंतप्रधान साहेब येणार होते आणि त्याच स्वरूपात आता शेतकऱ्यांना तिथून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार होतं. हेक्टरी हे जे अनुदान होतं हे शेतकऱ्यांना मिळणार होतं. यामध्ये भरपूर शेतकरी कापूस आणि सोयाबीनचं अनुदानाची वाट बघत होते. भरपूर अशा नवीन त्याच्यात प्रकार करण्यात आले, नवीन नवीन अपडेट करण्यात आले. संमतीपत्र असेल किंवा एक आधार लिंक असेल किंवा भरपूर अशा सामायिक क्षेत्र असल्यामुळे भरपूर साऱ्या गोष्टीची अडचण येत होती. पण शेवटी सोयाबीनची आता यादी प्रसि प्रसिद्ध करण्यात आली. भरपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यादीत नाव आलं. तालुक्यातले गावातले शेतकऱ्यांच्या नादीत यादीमध्ये नाव दिसल्यामुळे आता शेतकऱ्यांना जे पात्र शेतकऱ्यांचं यादी आली आणि आता ही सव्वीस तारखेला ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. तर म्हणजे अशा स्वरूपात आता शेतकऱ्यांना हे अनुदान लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर जमा देखील होणार आहे. तर म्हणजे अशा स्वरूपात एक छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.